चाळीस मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी द्या, सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटची सर्व पक्षांकडे मागणी. राज्यात मुस्लिम संख्येनुसार राजकीय प्रतिनिधित्व केलं पाहिजे. त्यानुसार प्रत्येक पक्षांनी विचार करून जेथे मुस्लिम उमेदवार निवडून येण्याची क्षमता आहे तेथे उमेदवारी द्यावी. राज्यसभेत सदस्यांची संख्या वाढावी. समाजाला राजकारणापासून वंचित ठेवू नये. यासाठी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला किमान पंधरा टक्के उमेदवारी द्यावी. सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट हे सर्वपक्षीय मुस्लिम समाज प्रतिनिधींच्या एकत्रितरित्यांसाठी व्यासपीठावर तयार करून राज्यभर यात्रा सुरू करण्यात आली आहे, असं ॲडव्होकेट अफरोज मुल्ला यांनी म्हणाले. यात्रेची सुरुवात कोल्हापूर शहरातून करण्यात आली. असे पुढे ती सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा येथे यात्रा जाणार आहे आणि याला सकारात्मक पाठिंबाही मिळतोय. दसरा चौक येथील शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून शाहू स्मारक हॉल येथे सभा पार पडली. यावेळी हायकोर्टाचे वकील अफरोज मुल्ला, मौलाना इरफान कासमी, मौलाना अजहर सय्यद, मुफ्ती वसीम, मौलाना इस्माईल, उमर मुजावर, फजल मुजावर, सलमान मौलवी, इम्रान सनदी, जाफर मुजावर आदी मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बरकतभाई पन्हाळकर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.